नमस्कार, आपण पाहणार आहोत शंभर मराठी म्हणी. चला तर मग पाहूया. एका माळीचे मणी. दुरून डोंगर साजरे. गरजवंताला अक्कल नसते. आगीतून उठून फुफाट्यात पडणे. आलिया भोगासी असावे सादर. उचलली जीभ लावली टाळ्याला. आपला हात जगन्नाथ. झाकली मूठ सव्वा लाखाची. असतील शिते तर जमतील भुते. एक ना धड भाराभर चिंध्या. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. बडा घर पोकळ वासा. कोल्हा काकडीला राजी. खाई त्याला खवखवे. दैव देते कर्म नेते. अतिशाणा त्याचा बैल रिकामा. उतळ पाण्याला खळखळाट फार. दिव्याखाली अंधार. आधी पोटोबा मग विठोबा. आंधळी दळते कुत्रे पीठ खाते. आयजीच्या जीवावर बायजी उदार. आडला हरी गाढवाचे पाय धरी. कानामागून आली अन तिखट झाली. नाचता येईना अंगण वाकडे. अंथरूण पाहून पाय पसरावे. इच्छा तेथे मार्ग. रात्र थोडी सोंगे फार. इकडे आड तिकडे विहीर. कामापुरता मामा. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. नाव मोठे लक्षण खोटे. हातच्या कांकणाला आरसा कशाला.
गोगलगाय आणि पोटात पाय. तळे राखी तो पाणी चाखी. पाचामुखी परमेश्वर. आवळा देऊन कोहळा काढणे. सुंठी वाचून खोकला गेला. प्रयत्नांती परमेश्वर. लहान तोंडी मोठा घास. नावडतीचे मीठ अळणी. शहाण्याला शब्दाचा मार. वासरात लंगडी गाय शहाणी. दृष्टी आड सृष्टी. बुडत्याचा पाय खोलात. साखरेचे खाणार त्याला देव देणार. थेंबे थेंबे तळे साचे. हाजीर तो वजीर. चोराच्या मनात चांदणे. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. ज्याच्या हाती ससा तो पारधी. आयत्या बिळावर नागोबा. एका हाताने टाळी वाजत नाही. ऐकावे जनाचे करावे मनाचे. दाम करी काम. देश तसा वेश. हपापाचा माल गपापा. करावे तसे भरावे. अतिराग भीक माग. काकेत कळसा गावाला वळसा. खाण तशी माती. दगडापेक्षा वीट मऊ. खायला काळ भुईला भार. गर्वाचे घर खाली. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. नव्याचे नऊ दिवस. एकटा जीव सदाशिव.
पळसाला पाने तीनच. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. बळी तो कानपिळी. यथा राजा तथा प्रजा. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. मनी वसे ते स्वप्नी दिसे. अंगापेक्षा भोंगा मोठा. हसतील त्याचे दात दिसतील. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. गरजेल तो पडेल काय. घरोघरी मातीच्या चुली. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. नाकापेक्षा मोती जड. पी हळद अन हो गोरी. पालत्या घड्यावर पाणी. पेरावे तसे उगवते. बैल गेला नि झोपा केला. वराती मागून घोडे. सत्तेपुढे शहाणपण नाही. शेरास सव्वा शेर. शीतावरून भाताची परीक्षा. अति तेथे माती. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. आपलेच दात अन आपलेच होठ. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. गाव करी ते राव न करी. गरज सरो वैद्य मरो. चोराच्या उलट्या बोंबा. दिसते तसे नसते म्हणून जग फसते.
दुष्काळात तेरावा महिना. नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. बुडत्याला काडीचा आधार. लेकी बोले सुने लागे. वड्याचे तेल वांग्यावर काढणे.